नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
जवानांच्या बलिदानाची आठवण आणि प्रेरणा कायमस्वरूपी जिवंत ठेवण्यासाठी शहीद स्मारक एक पवित्र स्थान ठरेल. मेजर जनरल विक्रम वर्मा. देशाच्या रक्षणासाठी प्राण अर्पण करणाऱ्या जवानांच्या बलिदानाची प्रेरणा सदैव जिवंत ठेवण्यासाठी उभारण्यात आलेले शहीद स्मारक हे एक पवित्र स्थान ठरेल, असा विश्वास मेजर जनरल विक्रम वर्मा यांनी व्यक्त केलाय. अहिल्यानगर शहरातील सैनिक लॉन येथे आयोजित शहीद स्मारकाच्या अनावरण समारंभात ते बोलत होते. हा समारंभ अत्यंत भावनिक वातावरणात पार पडला. कार्यक्रमाला जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, ब्रिगेडियर सुनील कुमार, पद्मश्री डॉक्टर पोपटराव पवार, पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी, सैनिक कल्याण अधिकारी सागर कोरडे आणि रोटरी क्लबचे डॉक्टर प्रसन्न देवचक्के आदी मान्यवर उपस्थित होते. मेजर जनरल वर्मा म्हणाले, जवान सीमेवर लढताना आपले सर्वस्व पणाला लावतात. त्यांच्या त्यागाचे स्मरण प्रत्येक नागरिकाने ठेवले पाहिजे. देशसेवा ही सर्वोच्च सेवा असून तरुणांनी सैन्यात सहभागी व्हावे. सैन्यात महिलांचा सहभाग वाढत आहे, त्यातून सैन्य अधिक सक्षम होईल. निवृत्त जवानांनीही आपल्या अनुभवाचा फायदा समाजाला द्यावा आणि देशसेवेतून निवृत्त निवृत्ती घेऊ नये. पद्मश्री डॉक्टर पोपटराव पवार म्हणाले, शहीद स्मारक हा जवानाच्या त्यागाची साक्ष आहे. शासनाच्या सहकार्याने गावांना आदर्श मॉडेल गाव म्हणून विकसित करण्यासाठी माजी सैनिक व प्रशासन यांच्यात समन्वयक बैठक समन्वय बैठक होणार आहे. डॉक्टर पंकज आशिया यांनी सांगितले की जिल्ह्यात एक्कावन्न जवानांनी देशासाठी बलिदान दिले आहे. त्यांच्या सन्मानार्थ हे स्मारक उभारण्यात आले आहे. जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून विद्यार्थिनींच्या वसतिगृहासाठी चार कोटींचा निधी मिळवण्यात आला असून ध्वजदिन निधी संकलनातही जिल्हा आघाडीवर आहे.
ब्रिगेडियर सुनील कुमार म्हणाले, शहीद स्मारक हे फक्त स्मरणच नव्हे तर नव्या पिढ्यांसाठी प्रेरणास्थान आहे. सैनिकांनी आपले कुटुंब, सुख, स्वप्ने बाजूला ठेवून देशाच्या रक्षणाला प्राधान्य दिले. त्यांचे बलिदान आपण कधीच विसरू शकत नाही. सैनिक कल्याण अधिकारी सागर कोरडे यांनी सांगितले की जिल्ह्यातील एकावन्न जवान शहीद झाले आहेत. त्यांचा गौरव आणि प्रेरणा जपण्यासाठी हे स्मारक उभारण्यात आले. तसेच माजी सैनिक व त्यांच्या कुटुंबियांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रशासन सज्ज आहे. समारंभात वीरमाता, वीरपत्नी यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. स्मारकाच्या उभारणीत सहकार्य करणाऱ्यांचाही गौरव करण्यात आला. सतरा महाराष्ट्र बटालियन, एन सी सी व न्यू आर्ट्स कॉलेजच्या छात्रांनी मानवंदना दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर अमोल बागुल यांनी केले, तर आभार कल्याण संघटक चंद्रकांत शिंदे यांनी मानले. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, अहिल्यानगर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.